नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी एक खूप जुन्या नाटकाचा नव्या संचातला प्रयोग झाला. नाटक म्हणजे निर्भय बनो नावाचं एक नाटक. हे जवळजवळ तीन दशकांपूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव नंतर महाराष्ट्रात जेव्हा पहिल्यांदा शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं होतं, त्यानंतर वैफल्यग्रस्त झालेले सगळे पुरोगामी, प्रामुख्याने मुंबईतले, हे इतके हताश निराश झालेले होते की त्यांना महाराष्ट्रात आणि प्रामुख्याने मुंबईत जो शिवसेनेचा प्रभाव वाढलेला आहे त्याच्याशी टक्कर कशी घ्यायची हे कळत नव्हतं. कारण शिवसेनेकडे मसल पॉवर होती आणि मतदानाची संख्या वाढलेली होती आणि दुसरीकडे तोपर्यंतच्या काळामध्ये जे विविध पुरोगामी सेक्युलर म्हणवणारे पक्ष, चळवळी, आंदोलनं होती, हे जवळजवळ महाराष्ट्रातून नामशेष झाले होते. जे आपण अगदी नेमके कोण असं तुम्हाला वाटेल तर त्यासाठी सांगतो, जे उठसूट फुले शाहू आंबेडकर अशी जपमाळ ओढतात ना असे लोक, समाजवादी पक्ष पूर्वाश्रमीचा, आत्ता मुलायमचा नाही, मुलायमचा समाजवादी पक्ष ॲक्च्युली मुस्लिम पक्ष आहे, पण ट्रिपल तलाक विरुद्ध मूळ आवाज उठवणारा पक्ष कुठचा तर तो समाजवादी पक्ष, प्रजा समाजवादी पक्ष होता. हे सगळं जुना काळातलं सांगतोय, अर्धशतकापूर्वीचं. कम्युनिस्ट पक्ष ज्यांनी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनामध्ये काँग्रेसबरोबर टक्कर दिली होती असे पक्ष, शेकाप वगैरे वगैरे. अर्थात शेकाप मुंबईत फारसा नव्हता, पण कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट अशा लोकांची जी मुंबईतली ताकद होती कामगार चळवळीपासून सामाजिक चळवळीपर्यंतची, ती साधारणतः एकोणीसशे सत्तर नंतर लयाला गेली आणि एकोणीसशे सत्याहत्तर नंतर पहिल्यांदा परत एकदा जनता पक्षाच्या नावाखाली जी काँग्रेस विरोधात समाजवाद्यांना उभारी मिळाली, त्याच्या पुढच्या पिढीत म्हणजे त्यावेळेला मृणाल गोरे, मधु दंडवते, प्रमिला दंडवते, मंगला पारीख अशी जी नावं होती ती मागे पडून त्यांच्या नंतरच्या पिढीकडे समाजवादी चळवळ आली. म्हणजे मेधा पाटकर असो, तुमच्या निखिल वागळे, बरेच लोक आहेत.
हे लोक इतके पुस्तक पंडित आणि ग्राम ग्रंथप्रामाण्यवादी होते की सामान्य जनतेशी त्यांचा संबंध नव्हता. त्यामुळे चळवळ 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 म्हणायचं, तुम्हाला निखिल वागळेच्या तोंडी हा शब्द अनेकदा सापडेल. आपण चळवळीतले, आपण चळवळीतले. निखिल वागळेने आजपर्यंत नेमकी कुठली चळवळ केली याच्यावर कोणीतरी एकदा पी एच डी करावी आणि संशोधन करावं. कोणाविषयी तरी अपशब्द, अपमानास्पद काहीतरी बोलायचं, लिहायचं आणि आपल्या अंगावर हल्ला ओढवून घ्यायचा आणि त्यातून आपला गाजावाजा करून घ्यायचा, या पलीकडे निखिल वागळेने कधीही कुठलीही चळवळ केली नाही. मी जे आजच्या या विषयाला शीर्षक दिले की शिवसेनेने केलेली चूक भाजप पुन्हा तशीच्या तशी त्याची पुनरावृत्ती करतोय, याचं कारण शिवसेनेकडून निखिल वागळेला अडवण्याचा, रोखण्याचा आणि ठोकण्याचा प्रयत्न झाला नसता तर तुम्ही आम्ही निखिल वागळे हे नावसुद्धा ऐकलं नसतं. मित्रांनो, निखिल वागळेची जी पत्रकारिता आहे ना, त्याला मी ब्लू फिल्म पत्रकारिता म्हणतो. ब्लू फिल्म म्हणजे तुम्हाला माहिती आहे, स्त्री पुरुष शारीरिक संबंधाचं जे विकृत चित्रण केलेलं असतं त्यापेक्षा निखिल वागळेची पत्रकारिता, वाद प्रतिवाद जे काय असतील ते किंचितही वेगळे नाही, ते बौद्धिक पातळीवरचं पोर्नोग्राफी असते. म्हणजे काय, तर साधारणतः शरीरात काही बदल होत असतात तेव्हा बारा तेरा पंधरा सतरा वर्षाच्या वयाची जी मुलं असतात त्यांच्या मनात ज्या शंका, आशंका, कुतूहल निर्माण झालेलं असतं त्याला विकृत वळणाकडे घेऊन जाणारे जे चित्रपट, कथानकं असतात त्याला पोर्नोग्राफी म्हणतात. कारण त्यांना शरीरात होणाऱ्या बदलाचा अंदाज लागलेला नसतो आणि त्यामुळे आपल्या विरुद्ध लिंगी म्हणजे स्त्री असेल तर पुरुष, पुरुष असेल तर स्त्री यांच्याविषयी जे आकर्षण निर्माण झालेलं असतं त्याची उत्तरं सापडत नसतात. तेव्हा त्यांच्या कुतूहलाचा धंदा करणारे जे असतात त्या ते जे कला निर्माण करतात त्याला पोर्नोग्राफी म्हणतात. आणि दुसरीकडे अशा चित्रपट कथानकांचा फॅन जो असतो तो सत्तरी ऐंशीच्या पलीकडे गेलेला, आमच्यासारख्या वयाच्या थकलेला पण आंबट शौकी असेल तर त्यालासुद्धा अशा पोर्नोग्राफीमध्ये इंटरेस्ट असतो. कारण शरीर चालत नसतं, शरीर गलितगात्र झालेलं असतं, पण मनात मध्ये ज्या इच्छांचं थैमान चालू असतं तेव्हा त्या पोर्नोग्राफीकडे माणूस वळतो. तेव्हा ही दोन टोकं आहेत पोर्नोग्राफीसाठीची, की नव्याने वयात येणारी मुलं आणि शरीरामध्ये काहीही करण्याची ताकद उरलेली नाही अशी गलितगात्र माणसं पोर्नोग्राफीच्या आहारी जातात.
तेच बौद्धिक पातळीवर जेव्हा होतं त्याला बौद्धिक पोर्नोग्राफी म्हटलं पाहिजे. आणि निखिल वागळे गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये नेमकी पोर्नोग्राफिक पत्रकारिता करत आला. मला एका आमचं नाव आठ म्हणजे मला वाटतं सिद्दीकी नावाचा एक चित्रपट दिग्दर्शक होता, आमच्या सोपारकरच्या शेजारी राहायचा. त्याने फार गमतीशीर माहिती सांगितली होती. मी त्याला एकदा असा प्रश्न विचारला की तुम्ही चित्रपटामध्ये तो हिरो हिरोईनची छेड काढतो, नायिकेची छेड काढतो, रस्त्यात तिच्यासमोर गाणं बिणं म्हणतो, चार लोकं बघत असतात. अरे म्हटलं असं नॉर्मल लाईफमध्ये झालं तर त्या तरुणाला मारतील लोकं, तुमचा हिरो बेछूट अशा गोष्टी करतो, हे दाखवता कसं तुम्ही? हे कुठेतरी तर्कामध्ये वास्तवात बसतं का? ज्या प्रकारची छेड तो त्या मुलीची काढतो तर त्या मुलीने त्याला उलटी थप्पड मारली पाहिजे, उलटं ती पण गाणं म्हणताना तुम्ही दाखवता. तेव्हा त्याने सांगितलेलं उत्तर फार महत्त्वाचं असतं. तो म्हणतो जे वैफल्यग्रस्त असतात, ज्यांना मुलींशी समोरासमोर बोलता येत नाही, त्यांना असे प्रसंग, अशी गाणी, असं चित्रण आवडतं. ते मनातल्या मनात ती हेमा मालिनी असेल किंवा आणखीन माधुरी दीक्षित असेल, ती त्याला पडद्यावर दिसत असते, पण त्याच्या मनातली जी कोणी त्याच्या परिचयातली मुलगी असते तिला जवळ घेतल्याचं विकृत समाधान, तिला छेडल्याचं विकृत समाधान तो चित्रपट बघणाऱ्याला मिळतं आणि आम्ही त्याचा धंदा करतो. निखिल नेमकं त्या पद्धतीचं राजकीय पोर्नोग्राफी करतो. शिवसेनेची विस्तार आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या वेळेला पुरोगामी विचार नावाचं थोतांड मागे पडून हिंदुत्वाचा प्रभाव वाढत गेला तेव्हा जे स्वतःला पुरोगामी म्हणवणारे समाजवादी, सो कम्युनिस्ट वगैरे पक्ष होते ते लयाला गेले. ते आंदोलनात उरले नाही, चळवळीत उरले नाही, संघटनेत उरले नाहीत. त्यांच्यामध्ये जे जबरदस्त वैफल्य आलेलं होतं, फ्रस्ट्रेशन आलेलं होतं, त्यांची समोरासमोर शिवसेनेची लढायची हिंमत आणि ताकद राहिलेली नव्हती. अशा वेळेला शिवसेनेला डिवचणारा हिरो म्हणून निखिल वागळेने पत्रकारिता सुरू केली महानगरमधून. आणि त्या महानगरच्या सुरुवातीच्या काळात माझ्या वयाचे कोण किंवा त्याच्या आसपासचे लोक असतील त्यांनी ती सगळी निखिल वागळेच्या बातम्या, पत्रकारिता, लिखाण तपासलं तर एक लक्षात येईल की त्या हिंदी चित्रपटामध्ये नायिकाला छेडणारा जो हिरो असतो त्यापेक्षा निखिल वागळेचं वागणं, लिखाण, वर्तन, वक्तव्य किंचितही वेगळी नव्हती. म्हणून मी त्याला बौद्धिक पोर्नोग्राफी म्हणतो. थकून भागून गेलेले, वैफल्यग्रस्त झालेले सगळे पुरोगामी त्यातून निखिल वागळेच्या मागे एकत्र उभे राहत गेले आणि त्याला निखिल चळवळ म्हणायला लागला. मग त्याला निर्भय बनो नाव दिलं, म्हणजे शिवसेनेच्या दहशतीला न घाबरता उभं राहायचं.
शिवसेनेने निखिल वागळेला मारहाण केली असं जे म्हटलं जातं, तुम्हाला त्या काळातला निखिल वागळेचा कधीही जखमी झालेला फोटोसुद्धा सापडणार नाही. हा, निखिल वागळेच्या कार्यालयावर हल्ला केला, काय एक पाचशे पन्नास लोक घुसले, त्यांनी काचा फोडल्या, कॉम्प्युटर फोडले, अशा बातम्या तुम्हाला वाचायला मिळाल्या असेल. मग त्याला पोलीस संरक्षण मिळण्यात आलं. अगदी सेना भवन समोर सुद्धा एकदा निखिल वागळेने निदर्शनं केलं होतं आणि ऑल इंडिया पातळीवरचे काय ते एडिटर्स गिल्डचे संपादक वगैरे येऊन तिथे उपोषणाला का धरणं धरायला बसले होते. गोविंद तळवलकर, कुमार केतकर पण त्यात होते. त्यांनी काही सिद्ध झालं नाही. आज तोच निखिल वागळे शिवसेनेचं समर्थन करतोय आणि निर्भय बनो पण म्हणतो, हा नव्या संचातलं हे जुनं नाटक आहे. इतकी वर्ष निर्भय बनो चालू आहे, समाज निर्भय बनला नाही. एका विचारसरणीला झुगारून दुसऱ्या विचारसरणीकडे अख्खा समाज आणि मतदान गेलं. कुठे आहेत काय निर्भय बनो? आणि हे सगळं जे काल निखिल वागळेवर पुण्यामध्ये हल्ला झाला हा भाजपचा शुद्ध मूर्खपणा आहे असं मी म्हणतो. कदाचित निखिल वागळेने भाजपला सुपारी दिलेली असू शकते की माझ्यावर हल्ला करा, हे सुद्धा असू शकतं. कारण निखिल वागळे हा निव्वळ नाटकी आंदोलनकर्ता आणि निर्भय माणूस आहे, त्याला कोणीही कशालाही मारणार नाही. आणि याची साक्ष निखिलचा त्या आरंभीच्या काळातला अत्यंत निकटचा विश्वासू सहकारी कपिल सिब्बल याने लेखी कबुली जबाब देऊन ठेवलेला आहे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये निखिल वागळे आणि कपिल पाटील यांचं फिसकटलं होतं. ही दोन जोडगोळी मिळून त्यांनी महानगर सुरू केला होता. कपिल पाटील त्यातून बाहेर पडला आणि जेव्हा कपिल पाटीलच्या वर्तमानपत्र काय ते आज दिनांक होतं त्याच्यावर हल्ला झाला, त्यानंतर निखिलने एका सांज दैनिकीचा दैनिकाचा शेवट किंवा मृत्यू असा लेख लिहिला होता. त्याला उत्तर देताना कपिल पाटीलने जो काय निखिल वागळेचं पूर्ण पोस्टमार्टम करून टाकलेलं आहे, त्या दोघांच्या तीन लेखांचं अख्खं पोस्टमार्टम करणारं एक पुस्तक मी त्यावेळेला लेखमाला लिहिली होती, त्याचं पुस्तक मी लवकरच प्रकाशित करणार आहे. पण त्यातला एक संदर्भ आज इथे देणं मला आवश्यक वाटतं. तो संदर्भ असा आहे मित्रांनो, शिवसेनेने वारंवार निखिल वागळेच्या माहीमला सिटी लाईट सिनेमाजवळच्या महानगर कार्यालयावर हल्ला केलेला आहे. आणि त्याविषयी कपिल पाटील काय म्हणतो, महानगरचा खप घसरला. लक्षात घ्या, निखिल वागळेच्या महानगर दैनिकाचा खप घसरला की आपल्यावर हल्ला व्हावा असे काहीतरी कुरापत निखिल वागळे करायचा, हे कपिल पाटीलने सांगितलेलं आहे, दुसरा कोण नाही आहे. अगदी सामनानेही त्या काळात असं काही म्हटलेलं नाही. हां, जे हल्ले महानगरवर व्हायचे त्याचं समर्थन संजय राऊत सामनामधून करायचे. आज निखिल वागळेच्या हल्ल्याचा निषेध संजय राऊत करतात, यापेक्षा विनोद काय पाहिजे? आणि गंमत मी जे सांगितलं तुम्हाला, एका सांज दैनिकाचा मृत्यू, त्यामध्ये शिवसेनेच्या हल्ल्यातून हल्ला, शिवसेनेचा हल्ला करून पत्रकारितेचा बळी घेतला जातो असा टाहो त्यावेळेला कपिल पाटील फोडत होता आणि निखिल वागळे म्हणत होता असा हल्ला पत्रकारितेवरचा असू शकत नाही. याचा अर्थ काय, निखिल वागळेवर हल्ला झाला तो तो पत्रकारावरचा हल्ला असतो, पत्रकारितेवरचा हल्ला असतो, आविष्कार स्वातंत्र्याची गळचेपी असते. पण कपिल पाटीलच्या पेपरवर हल्ला झाला तर तो मात्र पत्रकारितेवरचा हल्ला नसतो. ते सगळं जुनं आहे, रमेश किणी वगैरे प्रकरण, तो सगळा तपशीलवार पुस्तक रूपाने तुम्हाला मी वाचायला देईन कधीतरी, खूप जुनं आहे, तीस वर्षापूर्वी लिहिलेलं आहे. सांगायचा हेतू असा मित्रांनो की हे सगळं हल्ला हे निखिल वागळेने केलेलं नाटक आहे, त्याची ओरिजिनॅलिटी नाटकी आहे. <clears throat> मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल, विक्रम गोखले या नामवंत नटाविषयी सुद्धा मृत्यूपूर्वी त्याचा मृत्यू झाला असली सोशल मीडियात पोस्ट टाकण्याचा आगाऊपणा निखिल वागळेने केला होता. विक्रम गोखलेच्या घरच्यांनी कोणी येऊन थप्पडला असता निखिलला तर त्याला तुम्ही पत्रकारितेवरचा हल्ला म्हणणार. मुद्दा असा आहे की जाणीवपूर्वक एखाद्या रस्त्यावरून जाणाऱ्या मुलीची छेड काढली आणि तिने उचलून तुमच्या अंगावर चप्पल मारली तर तिने तुमच्यावर हल्ला केला असं होत नाही, तुम्ही तिची छेड काढली हा मुद्दा असतो. लालकृष्ण अडवाणींना काय भारतरत्न दिलं त्याविषयी अभद्र काहीतरी लिहायचं आणि मग हल्ला झाला की नाचायला सुरुवात करायची. रस्त्यावर पण आपण तृतीयपंथी बघतो ना, ते टाळ्या वाजवत येतात, तुमच्या गालाला हात लावतात, केसाला हात लावतात, तुम्ही सहन करता, सटकायचा प्रयत्न करता, पण एखादा उलटून थप्पड मारतो तेव्हा तोच तृतीयपंथी कांगावा करायला लागतो. त्यापेक्षा निखिल वागळे किंचितही वेगळा नाही आहे, किंचितही वेगळा नाही आहे. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की म्हणून मला शंका येते की भाजपवाल्यांना आपल्यावर हल्ला करण्याची सुपारी निखिल वागळेने दिली होती का?
हे मी कपिल पाटीलच्या साक्षीवर आधारित बोलतोय. कपिल पाटील काय म्हणाला होता आपल्या आज दिनांक आपला सांज दिनांक नावाच्या दैनिकाच्या लेखामध्ये की महानगरचा खप घसरला की आपल्यावर हल्ला व्हावा आणि परत एकदा आपला सेल खप वाढावा यासाठी निकाल निखिल कुरापती करायचा. अगदी खूप जुन्या गोष्टीत जायची गरज नाही. नव्याने जेव्हा या मराठी उपग्रह वाहिन्या चॅनेल न्यूज चॅनेल सुरू झाले, I B N Lokmat नावाचा चॅनेल सुरू झाला, त्याचा स्टुडिओ विक्रोळीला होता गोदरेज कंपाऊंडमध्ये, तेव्हा त्याच्यावर झालेला हल्ला तुम्हाला आठवतो? तो हल्ला करणाऱ्यामध्ये संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत होते. मग तिथल्या सुरक्षा रक्षकांनी त्या संजय राऊत आणि त्याच्याबरोबर आलेल्या शिवसैनिकांना दोन हजार नऊ किंवा दहा असेल, मला नेमकं आठवत नाही, चोपून परत पाठवले होते. तेव्हा आपल्यावर हल्ला होईल यासाठी दुसऱ्यांच्या भावनांशी खेळ करायचा आणि हल्ला झाला की पत्रकारितेवरचा हल्ला म्हणायचं, हे निखिल वागळेचं जुनं नाटक आहे आणि निर्भय बनो सुद्धा तितकंच जुनं नाटक आहे. कपिल पाटीलचा तो लेख ओरिजिनल खूप निखिल वा कपिल निखिलची सगळी काय म्हणता पोल खोल करणार आहे. या पदोपदी कसा ढोंगी आहे असो. त्यामुळे आत्ता देखील माझं म्हणणं एवढंच आहे की जी चूक शिवसैनिकांनी महानगरच्या काळामध्ये आरंभीच्या काळामध्ये ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये केली ती चूक आज परत एकदा भारतीय जनता पक्षाने पुण्यात केली असं मी म्हणेन. कारण निखिल वागळेला तर कुठे धक्का बसला नाही. मी मृत्यू समोर बघितला. अरे जगातला निखिल वागळे हा एकमेव माणूस असा आहे की आजपर्यंत पंधरा वीस वेळेला मृत्यू समोर आला पण शेकहँड गेला नाही. आणि प्रत्येक वेळेला निखिल वागळे शाबूत राहतो आणि आविष्कार स्वातंत्र्य लोकशाही यांचा मात्र मृत्यू होत असतो. गेले कित्येक महिने कुमार सप्तर्षी, असीम सरोदे, विशंभर चौधरी आठशे सगळे उपटसुंब टोळ भैरव आहेत. हे निर्भय बनोचा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सभा घेत आहेत, प्रचार करतायत. एक विशंभर चौधरीवर कुठेतरी थोडं त्याच्या सभा बंद पाडली गेली तेवढं सोडलं तो कोणी यांची दखलसुद्धा घेत नव्हता. पहिल्यांदा निर्भय बनोचा गाजावाजा निखिलच्या गाडीवर दगड फेकल्यानंतर झालाय आणि निखिलला कुठेही जखम झालेली नाही. आणि मला गंमत वाटली की त्याच्यावर हल्ला करणारा आजचा आमदार, तेव्हाचा पराभूत उमेदवार सुनील राऊत याचे बंधू संजय राऊत निखिल वागळेचा आदरार्थी उल्लेख करतायत. यापेक्षा मोठी शोकांतिका काय असते मित्रांनो.
कारण तेव्हा सगळे पुरोगामी शिवसेनेमुळे काय ते वैफल्यग्रस्त होते. आजची उबाठा शिवसेना तशीच वैफल्यग्रस्त आहे, ती त्यांच्या पंक्तीत जाऊन बसलेली आहे. संजय राऊत आणि निखिल वागळे मिळून जेव्हा उद्धव ठाकरेंचा उदो उदो करतात तेव्हा ते दोघेही आपल्या जुन्या सगळ्या इतिहासावरून बोळा फिरवत असतात. पण असो, मुद्दा असा आहे की हे सगळं करून भाजपला काय मिळालं तर काही मिळालं नाही. आणि यामुळे ज्या महाविकास आघाडी, शरद पवार, काँग्रेस, उबाठा यांच्या प्रचारासाठी आपण मोठा धोका पत्करला, मृत्यू समोर बघितला, असं नाटक निखिल वागळे करतायत, त्याचा काडीमात्र फायदासुद्धा महाविकास आघाडीला होणार नाही. कारण निखिल वागळेविषयी लोकांना सहानुभूतीच नाही आहे. गेल्या दोन चार दहा वर्षामध्ये निखिल वागळे हा एक दुर्लक्षित माणूस झालेला आहे. त्यांच्या त्या टोळीपलीकडे त्याला कोण विचारत नव्हता. आणि नंतर आज आलेल्या बातम्या आणि चॅनेलवरच्या थोडंफार इकडे तिकडे बघितलं तर त्यातही निखिल वागळेला फारसं महत्त्व मिळालेलं नाही. ते बघितलं की कळतं की कपिल पाटील जी साक्ष देत होता ते सत्य होतं. अरे निर्भय बनो कशाला, तुम्हाला कोणी घाबरवलंय? कोणी घाबरवत नाही तुम्हाला. तुम्ही दुसऱ्याची पॅन्ट ओढणार, त्याला दगड मारणार, खडा मारणार, कुठल्या तरी मुलीची छेड काढणार आणि तुमच्यावर दोन चप्पल फेकल्या की लगेच तुम्ही आविष्कार स्वातंत्र्याचं नाटक सुरू करणार. हे जुनंच नाटक आहे मित्रांनो. ते आपापसात खुश आहेत. आणि निखिल वागळेनं नंतर केलेलं भाषण अनेक यूट्यूबर्सनी टाकलेलं आहे. असं करत मृत्यू समोर होता, आपण घाबरत नाही. आमच्या गौरी लंकेशला मारलं, आमच्या दाभोळकरांना मारलं, ते मेले आणि त्यांना मारायला आलेले कोणाला दिसणार नाही याची काळजी करून आलेले होते. म्हणून गौरी लंकेश असो, तुमचे दाभोळकर असोत, पानसरे असोत, त्यांची हत्या करणारे शोधताना वर्षानुवर्ष गेली. तुम्हाला मारायला येणारे त्या पठडीतले असते आणि खरोखर मारायला आले असते तर हातात झेंडे घेऊन आणि गळ्यात ती फडकी वांगून आले नसते कुठच्या पक्षाची निशाणी घालून. मारायला येणारे मारून निघून जातात आणि नंतर शोध घ्यावा लागतो. तुम्हाला मारहाण करायला आलेले हुल्लडबाज होते, मूर्ख होते, पण त्याचा काडीमात्र फायदा ना पूर्वी निखिल वागळेला झाला ना आज होणार आहे. आणि महाविकास आघाडी जर अशा टोळ भैरवांना घेऊन निवडणुका जिंकण्याच्या वगैरे वल्गना करत असेल, कल्पना करत असेल, तर महाविकास आघाडी, शरद पवार, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांना राजकारणात भवितव्य राहिलं नाही हे लक्षात ठेवावं लागेल. बाकी निर्भय बनो नाटक चालू देत.
कारण ज्यांच्यावर कोणी हल्लाच करत नाही, ज्यांच्या जीवाला अजिबात धोका नसतो आणि दहा दहा पंधरा पंधरा प्राणघातक हल्ले राहून होऊन हा माणूस टुणटुणीत आणि ठणठणीत असतो, तेव्हा लोकांनाही कळायला लागतं हे लांडगा आला रे आला चालले. असो मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.